बोळात बघा खेकडा सोडून काहीतरी दुसरं दिसायचं.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आम्ही करणार आहे अ, गब्बरचं शूटिंग. त्यासाठी आम्ही रात्री ड्रेस आणलाय, पण विषय असा झाला की ड्रेसच बसला नाही पूजाला.
गब्बर कोण बनणार आहे पण बाबा?
आणि तर आता ड्रेस बदलायला चाललोय. काय ग बाबू?
ओ, गब्बर कोण बनणार?
हाय हाय हाय. पूजाला बनवायचं आज हेमा मालिनी म्हणजेच बसंती. तर त्यासाठी आम्ही ही ड्रेपरी ही प्रॉपर्टी गोळा करतोय. तर बघू आज मेकअप करायला जायचं या. सकाळी साडेआठ वाजता जा म्हणलं मेकअपला, तरी आता साडेनऊ वाजून गेले तरी उरकायचा तपासता.
पप्पा,
इथून जायचं आम्हाला पन्नास किलोमीटर लांब शूटिंगला.
पप्पा, तवाच तवा पण शूटिंग बनवलं होतं ना माझं आणि हा.
काय रे बाबू? गब्बर वय. हां,
मी
कृष्णान मी चाललोय आता ड्रेस बदलायला ड्रेपरीवालीकडं. ड्रेस बदलून आपल्याला जायचंय शूटिंगला. आता आम्ही चाललोय मेकअप करण्यासाठी पूजाला. तर कुत्रा मागं लागलंय, पोरं मागं लागत होती, आता कुत्रे मागं लागायला लागले. तर
आता मम्मी तिकडे चालली. तो आम्ही बघा कसा खातोय तुला. याला ही स्माइली, ही स्माइली, ही स्माइली.
लय पळतोय कुत्र ही.
चल रे, चल चल.
अरे लय अवजार कडवायला काय हे पळतोय काय?
येते मागाडी त्याला आपण जाऊ.
चला मेकअप पार्लर मध्ये आलोय मी. पार्लर मध्ये आलोय. माझं काय काम नाही, पण पूजाचं काम आहे. त्या मॅडम आता पूजाचा करायला लागल्यात लुक. बसंतीचा ड्रेस घातलेला आहे पूजाला असा बासंतीचा वासंती. तर पटकीन इथनं आवरलं तर आपल्याला जाणं होईना, शूट करणं होईन. पूजा जवळजवळ पूजाचा मेकअप संपत आलेला आहे. अशी पूजा दिसायला लागली. तू बसंती कमी बंजारण जास्त दिसायला लागली पूजा. आता फक्त हेअरस्टाईल करायची ना. आता करतात पूजाची हेअरस्टाईल बासंती, वासंती, बसंती. पण तुला पूजा माहिती का बसंती कोण आहे? हा, वीरू, गब्बर, जय ठाकूर, घोडे, शोले.
हेअर पिन्स दे.
हा हा. फायनली मित्रांनो पूजाचा मेकअप कंप्लीट झालेला आहे. बघा ही अशी दिसते या. ही दिसायला लागली अशी चिकनी, मी चाकणा दिसायला लागलाय <laughs> असं वाटायला लागलंय. घरी आलोय मेकअप करून, तर आईला सगळ्यात पहिल्यांदा विचारूया की हिचा मेकअप कसा झाला या. अयो आय ग आय म्हणे काय यांनी रतीबच लावलाय, दुधाचा लावल्यासारखा मेकअपचा रतीब लावलाय. सारखं उठतात की मेकअपला जात्यात की कामधंदा सोडायचं की. आज कशी दिसते तुझी सून?
पिवडीला शूटला नाही न्यायचं आणि पिवडी सगळ्यात पुढं जाऊन गाडीत बसायला लागली. पिवड्या तुला नाही न्यायचं, पिवड्या पिवड्या तुला नाही न्यायचं, पिऊ तुला नाही न्यायचं, जा घरात जा.
अरे तू मागच रे बाबा. नाही, मला बाहेर घेऊन यायचं.
नाही नाही पिवडी लय रडली गाड्या मित्रांनो, पण शेवटी आई पैसे सोडले, कारण लय ताप देते पिवडी, शूटिंग करून देत नाही. आणि त्यातल्या त्यात आता हिचा मेकअप असा केला तर हिला तर पिवडीला घेऊन जमणारच नाही, सगळा हिच काटून टाकेन. तर आता आम्ही चाललोय बघा, आता बराच उशीर झाला आम्हाला शूटिंगला. जाता जाता आपल्याला घ्यायचंय झेंडे सरांना. झेंडे सर म्हणजे जे कुठे येतं हात केला का
अहो इथं आहे इथं हॉटेलला मागच्या. हा.
सरांना सोडलं महागन, आम्ही चाललोय पुढं. तुम्ही म्हणले सर पुढं थांबले पंप पुढच्या, मी पुढचाच पंप होता,
ती मला सांगताना चुकलं, मारुतीच्या पुढे सांगितलं मी तुम्हाला.
तुमचं चुकलं. मग मी तरी म्हणतोय मारुतीच्या अलीकडला पंप का पुढचं, तुम्ही म्हणला.
हा.
लय जाम भारी लोकेशन दिसतं तिकडं बघा, तिकडं तो धबधबा आहे, पण आपल्याला धबधब्यापाशी नाही जायचं, अलीकडेच थांबायचं, कारण हिचा मेकअप सगळा उतरून जाणार. ह्या मामाले इकडं बघ की
मार दगड दगड धक्का पण बसायचा नाही पुढे दगड आले.
ह्या बघा, आता आम्ही शिरलो ह्या वाड्यात. ह्या वाड्यात गाडी काढायची आम्हाला, जिथवर जाते तिथवर.
बाप रे भाई साहब, भाई साहब इधर क्या रे भाई, क्या देख रहा है? मुंह काला काला दिख रहा है तेरा. चलो जाते हम आगे. चलो चलो चला, आता आपण इथं पोचले ह्या रस्त्यावरती. अयो आताच खाली पडणार. आप एक बंदा दिख चुका है हमको, देखो देखो वहाँ पर पापा रोक रहे हैं हमारा. इथं आता शूटिंगचं काम चालू आहे, कपडे घालतात आता इथं ही सगळी बघू शकता. मी पण इथं बॉटल घेऊन आलो आता की बघा इथं काय चालू.
लॉक्स काढले, ठीक आहे.
आणि नाही.
काहीच पाणी नाही धबधब्याला. हे बघा वाड्यात पण पाणी नाही आणि कशातच पाणी नाही, मोकळ्यात चाललोय आम्ही. आणि संग आणलंय पाणी. लय लय म्हणजे लय ऊन लागायला लागलंय मित्रांनो, घाम निघायला लागलाय. आता मी डबल टिबल शर्ट घातलाय. विषय असा झाला की अक्षयकडनं चुकून घरी माईक राहिला असं त्याला वाटलं, पण विषय असा झाला की माईक बॅगतच होता, परत सापडला. तर माईक सापडला, त्यांनी पाऊच मध्ये पॅक केला आणि पुन्हा बॅगत टाकला आणि पॅक करून आम्ही एक किलोमीटर पुढे आलो. ह्या बघा वाड्यातनं चालत बिलत, आणि पुन्हा म्हणतोय माईक कुणापाशी, पुन्हा त्याला माघारी पाठवलंय. आता गेलाय माईक आणायला. आम्ही बसलो इथं कॅमेरा घेऊन आणि आता लांब पुढं जायचं, त्या तिकडे शूट करायचंय. छोटीशी एक रील बनवायची, एका रीलसाठी एवढा कुठं ना मेकअप चाल टोकअप चाल है ना.
नाही का नाही ए, जिधर एवढं वज कसं न्यायचं बाबा?
नाही, त्यांच्या त्यांच्या हातात. थांबा. हे दोन मागे सरळ.
एक एक सारखं करा की सर सगळं.
हा हा. राहू दे तेवढं काटू.
नाही, वर ठेवा.
मोबाईल खाली पडला.
आता आमची पार फाटून हातात आले चड्डे. सर अ इथंच करू शूट.
नका, चला पुढे आणखीन.
का? वाव, हा पण पॉइंट काय मस्त आहे सर शूट साठी. सर अप्रतिमा, मला तर वाटतं इथंच घ्यावं काय की सर.
अप्रतिम. हा काय इथंच होईल.
हाय ना तिकडं पुढं कशाला का पुढं बघायचंच आहे.
पाणी तिथं चला ना.
कसलं लोकेशन आहे काय इथं सर, भारी होईल राव इथं सर. आमचं आता इथं शूटिंग चालू झालंय मित्रांनो. शूट बीट करतोय मस्तपैकी. आता कॅमेरा घेऊन अलीकडे यायचं जरा, अलीकडनं शूट घ्यायचं जरा, बसंतीचं घ्यायचं या. हे व्यवस्थित कॅमेरा आणतात हो. खड्डं खुड्डं बघा, तिथं पाणी दिसतं तसं नसतं, काचकीन आतमध्ये जा जाशील हो. बघ अंदाज घे आधी, अंदाज घे, अंदाज घे.
नाही, वाळू आहे, वाळू. वाळू आहे, वाळू. अरे ओ सांबा.
हा सांबा इथं आपला व्हायचा सा आंबा.
डीओपी.
आईच्या गावात तुला म्हणलं होतं का नाही?
दगडावर पाय कशाला थोडं शेवाळ असतं.
अरे लय वाचला, लय वाचला कॅमेरा उडी चालली असती त्या कशाला तुला एवढं कळत नाही का?
शेवाळ असतं दगडावर.
शेवाळ असत. पहिले कॅमेरा बंद कर, पुसून घे सगळा. कायला का खान्ना, घे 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 पुसून घे. वा वा हं.
टी शर्ट
ते कॅमेऱ्याने डुबकीच हाणली होती, असाच गेलता.
असं गेलं तुमचा कॅमेरा चालू होता का सर?
मग काय
म्हणजे गावला
च्या गावात. चेष्टा वाटते.
झाला खेळ आता.
खेळ म्हणजे आता माझं माझ्या पार कपाळात गेल त्या.
काय
आता एकाला शॉर्ट झालाय, आता आपल्याला पलीकडे यायचंय. अयो सर इथं लय गवत यावं आणि इथं खेकड्याची बोळ.
बोळात बघा खेकडा सोडून काहीतरी दुसरं दिखायचं.
आय, शपथ. हा इथं इथं गब्बर उभा राहिला, इथं गब्बरकडे बघ.
और अगर ये छमिया नहीं नाची तो मैं इसकी ले लूंगा.
ए मायकान नहीं नहीं हाँ. अरे बासुंदी तुम हमारे सामने नहीं नाची तो मैं इसके लिए लूंगा तो डायलॉग. ओके ए मायकान पटके ना. ओय, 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 ओय.
कृष्णा हळू बाबा.
ऍक्शन.
और अरे ओ बासुंदी, ओए बासुंदी, हाँ, अरे ओ बासुंदी, अगर तुम नहीं नाची,
हा नाही नाही एकच घ्या. हाँ तू हमारे सामने. ऍक्शन.
अरे ओ बासुंदी, और अगर तुम हमारे सामने नहीं नाची,
वर अगर बिगर तिले जरा.
अरे ओ बासुंदी, तुम नहीं नाची,
हा का सर आणि एनर्जी घ्या ना. अरे ओ घ्या ना आवाज बिवाज चढून घ्या की. Ready action.
अरे ओ बासुंदी, अगर तुम हमारे सामने नहीं नाची तो मैं इसकी ले लूंगा.
चला मित्रांनो, शूट संपले. आता आम्ही दोन दोन घास खातो. साडेचार वाजले आता आणि अजून एक दोन शूट जेवढं गाण्याचं होईल तेवढं करायचं आणि इथून निघायचं. बराच लेट झालाय. इथंच बसलोय जेवायला आम्ही आता सगळेजण. आता विषय असा आहे की मी
ते कांदा द्या बरं तिथं.
त्या पिशवीत.
टरबूज आणलं होतं, ब्लेड पण नवच आणलं होतं, चाकू पण आणलाय.
ते कांदा द्या.
तर असं आम्ही जरा लवकर आलो असतो ना सर, आपण मस्तपैकी एन्जॉय पार्टी केली असत्या.
खरंय खरंय, लय एन्जॉय झाला असतो.
पण विषय असा आहे की आम्हाला सगळ्याच गोष्टीमध्ये उशीर झाला. मेकअपला उशीर झाला, नंतर ह्यांची गाडी बंद पडली, सकाळी त्या मेकअपवालीची चावी विसरली तिथं घरी. काय सगळं राडा राडा. एक शूट करता करता पावणे पाच वाजले आणि जेवण पण नाही केलं. आता पंधरा मिनिटात जेवण करायचं आणि अजून एक दोन शूट मारायचे आणि निघायचं घराकडं. ओके, अंधार पडायच्या आधी आणि इथं सर्व येतात बरं का, प्राणी प्राणी येतात हा इथं.
बिबट्या खरं म्हणजे
हो, इथं पाणी बिणी प्यायला येतात.
हा, खरं आहे की पाण्याची
नाही येतातच खरं. हो का, इथनं वरनं कुठनंही उतरतात ते येतात.
हा, भाकर बघून
काही खरं नाही.
हम्म.
हो, त्या बुवात नाही येत नाही तर.
ही झालेलं.
काय व्यवस्थित राहिले का सगळं?
हम्म.
नाचलं बुसलं नाही ना? हो कृष्णा, नाचलं नाही ना? घे खाऊन.
त्याचा वास लय येतोय मगापासून.
वास येतो का व्यवस्थित बघा. ह्याच का
हा.
नाही नाही पुलाव.
पुलावाचा होय. हिकडलं शूटिंग संपलेलं आहे. सव्वा पाच वाजून गेले. तिथं अंधार पडल्यासारखं वाटायला लागला बघा सगळीकडं. असा अंधार अंधार वाटायला लागलाय. कॅमेरा दिसत नसेल पण इथं अंधार वाटतोय आणि उन्हाचा तर तपासच नाही राहिला. आता इथून आम्हाला गाडीपर्यंत जायला अर्धा तास लागेल मित्रांनो. आणि जाता जाता एक सॉन्ग पण शूट करायचं, माहित नाही होते का नाही, पण चला आता एवढा खर्च मेकअप बिकअप केले तर करावं तर लागणार. ए वासून दे, चले. फक्त पळते, जा जा जा. अगं समोरच बघायचं, खाली अजिबात बघू नको तू. थोडं तीन चार पाऊल तर बघू नको, समोर बघ. जा जा जा, पुन्हा एकदा जा. जाताना माकड दिसली बा मित्रांनो. इथं माकड काय करते आता? हे खाते आता. काय आहे ते, शेवगा आहे काय? <laughs> शेवगा खात्यात.
चला आता सर गेल्यात पुढं गाडी घेऊन. हा रस्ता तर एवढा भंगार आहे का नाही, तुम्ही बघितलं की आता कशी गाडी करत होती चाक बिक.